सभापती महोदय, MMRDA region असेल, ग्रोथ इंजिन म्हणून त्याला डेव्हलप करणं असेल किंवा ग्रोथ हब आणि मेट्रो रिंग रोड अशा माध्यमातून पूर्णपणे हे सरकार विकासाच्या दृष्टीनं किती कटिबद्ध आहे हे या ठिकाणी सभापती महोदय दिसून येतं. सभापती महोदय, आपण बघाल की महाराष्ट्र सरकार विकास करत असताना जे MMRDA region आहे ते त्या ठिकाणी विकसित व्हावं आणि आर्थिक दृष्ट्या देशाच्या इकॉनॉमीमध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्राचा मोठा सहभाग असावा अशा प्रकारची भूमिका घेऊन हे सभापती महोदय सरकार काम करताना दिसतंय. आणि या निमित्तानं आज कोस्टल रोड असतील, अटल सेतू असेल, नवी मुंबईचं विमानतळ असेल, वाढवण बंदर असेल, या सगळ्या माध्यमातनं या ठिकाणी मुंबई हे देशाचं ग्रोथ इंजिन कशा पद्धतीनं बनेल या संदर्भामध्ये सरकार सभापती महोदय कटिबद्ध आहे. सभापती महोदय, महाराष्ट्र हे सर्वात प्रगत, पुरोगामी, सुधारणावादी विचाराचं राज्य म्हणून ओळखलं जात आहे. शेती, उद्योग, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य आणि सहकार अशा सर्वच क्षेत्रात महाराष्ट्राची घोडदौड सभापती महोदय कायम आहे. मुंबई महानगर प्रदेशाचे म्हणजे जो आपला MMR region आहे त्याचं सकल उत्पन्न GDP 2030 पर्यंत 300 बिलियन डॉलरपर्यंत नेण्यासाठी MMR growth hub हे अत्यंत सभापती महोदय महत्त्वाचं आहे. राज्यातील मुंबई असेल, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर इत्यादी महसूल जिल्हे हे व्यापाराच्या दृष्टीनं एकमेकांशी जोडलेल्या या क्षेत्रात विविध प्रकल्प हाती घेतलेत. मी सभापती महोदय कामसुद्धा त्यांचं वेगानं सुरू आहे. आणि म्हणून सभापती महोदय, मुंबई महानगर प्रदेशाला ग्रोथ हब करण्यासाठी पर्यटन, उद्योग, नगरविकास, गृहनिर्माण, पर्यावरण आदी क्षेत्राचं येणाऱ्या काळामध्ये मोठं योगदान सभापती महोदय असणार आहे. मुंबईतील पश्चिम उपनगर क्षेत्रात विशेष विकास क्षेत्र निर्माण करणं, MBPTच्या जागेचा विकास, वरळी डेअरीचा विकास, ठाणे जिल्ह्यातील भिवंडीजवळील अनगाव सापे परिसराचा विकास, खारबाव एकात्मिक व्यवसाय केंद्र, बोईसर, विरार व ठाणे क्षेत्राचा विकास या प्रकल्पांचा समावेश या ग्रोथ हबमध्ये असल्याचं समजतंय. याशिवाय वाढवण पोर्टचा एकात्मिक वाहतूक आराखडा, जागतिक दर्जाचे डेटा सेंटर तयार करणं, औद्योगिक जागांवर औद्योगिक शहरं तयार करणं, MMR क्षेत्रात आरोग्य शहर उभारणं, गरिबांसाठी परवडणारी घरं उभारणं, तसेच पर्यटन वाढीसाठी विशेष प्रकल्पांचा सुद्धा समावेश या ग्रोथ हबमध्ये सभापती महोदय या ठिकाणी करण्यात आलाय. सभापती महोदय, वाढवण बंदर हे राज्याला आर्थिक महासत्ता बनवण्याच्या दिशेनं त्या ठिकाणी एक मोठं पाऊल त्या ठिकाणी उचलताना सभापती महोदय दिसतंय. वाढवण बंदरांच्या संदर्भात अनेकदा टीका झाल्या, काही राजकीय उद्देशानं झाला, काही छोट्या मोठ्या उद्देशाने झाला, परंतु वाढवण बंदर हे देशातील नव्हे आशियातील एक सगळ्यात मोठं बंदर असणार आहे, ज्याचा लाखो रोजगार आणि अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणावर सभापती महोदय ताकद आणि गती मिळणार आहे. सभापती महोदय, मुंबईतील Mumbai port trust port, Jawaharlal Nehru port trust हे विकासाचं एक प्रकारचं इंजिन ठरलेलं आहे आणि आता त्यापेक्षा सभापती महोदय 3 पट मोठं हे वाढवण बंदर तयार होते. म्हणजे गेले 30-40 वर्ष आपण मुंबई पोर्ट आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टमुळे एक नंबर ठरलो. आता वाढवण बंदरांमुळे पुढील 50 वर्ष महाराष्ट्र हा प्रथम क्रमांकावर सभापती महोदय राहणार आहे. यासाठी सध्या पनवेलमधील आंतरराष्ट्रीय विमानतळ, अटल सेतू, JNPT, Naina क्षेत्रातील विविध विकास प्रकल्पांमुळे रायगड जिल्ह्यात तिसरी मुंबई उभी राहते. नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाबरोबरच पालघरमध्ये तिसरं विमानतळ मुंबईचं महत्त्व अधिक अधोरेखित करणारं ठरणार आहे. त्यासोबतच आता पालघर जिल्ह्यात चौथी मुंबई आकाराला येते. पालघरमध्ये जगातील 10व्या क्रमांकाचं सर्वात मोठं वाढवण बंदर, आंतरराष्ट्रीय दर्जाचे नवे विमानतळ, मुंबईतून थेट पालघरला जोडणारा सागरी मार्ग, बुलेट ट्रेन असे काही महत्त्वाचे प्रकल्प सुद्धा राज्याच्या आर्थिक विकासामध्ये प्रचंड बळकटी देणारे सभापती महोदय आहेत.
पालघरमध्ये उभारण्यात येणारं वाढवण बंदर हे केवळ एका जिल्ह्याचंच नाही सभापती महोदय, तर महाराष्ट्राचं संपूर्णपणे विकास चित्र पालटणारं त्या ठिकाणी ठरणार आहे. आणि या बंदरामुळे पालघरची कनेक्टिव्हिटी सभापती महोदय वाढणार आहे. या बंदरामुळे दरवर्षी 298 दशलक्ष मेट्रिक टन मालाची हाताळणी करणं सभापती महोदय शक्य असणार आहे आणि महाराष्ट्रासह देशाच्या विकासामध्ये गेम चेंजर ठरणार आहे. सभापती महोदय, हे केवळ वाहतूक एवढ्यापुरतं नाही, तर सभापती महोदय, ग्रामीण भागातले जे जिल्हे आहेत ते सुद्धा नाशिकच्या माध्यमातून त्या ठिकाणी वाढवण बंदराला कनेक्ट करून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा माल किंवा कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी वाहतुकीसाठी हे बंदर आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या दृष्टीनं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं सभापती महोदय या ठिकाणी ठरणार आहे. सभापती महोदय, गडचिरोली जिल्हा हा सगळ्यात दुर्लक्षित, उपेक्षित, अविकसित अशा प्रकारचा जिल्हा त्या ठिकाणी ओळखला जायचा. परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री असूनही या जिल्ह्याचं पालकत्व घेतलंय. पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याला सर्वार्थानं विकसित कसं करता येईल हा त्यांचा प्रयत्न राहिला आहे. तिथल्या आदिवासी बांधवांना काम कसं मिळेल, त्यांच्या हाताला रोजगार कसा मिळेल, तिथे इंडस्ट्री कशी वाढेल, यासाठी गडचिरोली स्टील सिटी म्हणून त्यांना डेव्हलप करण्याचा त्यांचा मनोदय सभापती महोदय आहे. सभापती महोदय, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा जिल्ह्याचं जर मागासलेपण आपल्याला घालवायचं असेल तर तिथे उद्योगधंदे उभं करण्याशिवाय सभापती महोदय पर्याय नाही आणि त्याची एक इकोसिस्टीम तयार करून त्यातून आर्थिक सामाजिक विकास घडवणं सभापती महोदय अत्यंत आवश्यक आहे. सभापती महोदय, आदिवासी समाजाची संस्कृती राहिली पाहिजे, पण त्याचबरोबर तो आदिवासी समाज विकासाशी जोडला गेला पाहिजे. त्याचं शोषण न होता तो विकासाचा लाभार्थी सभापती महोदय असला पाहिजे. अशा प्रकारची त्या ठिकाणी सरकारची सभापती महोदय भूमिका ही निश्चितच गौरवास्पद अशा प्रकारची आहे आणि लवकरच गडचिरोली सिटी ही एक स्टील सिटी म्हणून नावारूपाला येऊ पाहते. सभापती महोदय, साधारणतः 50,000 कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी होते आणि आता महाराष्ट्रामध्ये जेवढं आपण स्टील उत्पादन त्या ठिकाणी करतो त्याच्या 30% क्षमता आता फक्त गडचिरोलीमध्ये तयार झालेली आहे. पुढच्या काळामध्ये ती वाढतच जाणार आहे. महाराष्ट्र राज्य हे देशाच्या विकासामध्ये सभापती महोदय अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतंय, अजूनही बजावत राहणार आहे. परंतु जे मागासलेले जिल्हे आहेत ते खऱ्या अर्थानं विकसित होण्याची भूमिका ही सरकारची त्या ठिकाणी निश्चितच अभिनंदनास पात्र आहे. आणि सभापती महोदय, या उद्योगाचं वैशिष्ट्य असं आहे की त्या ठिकाणी राहणारे स्थानिक जे बेरोजगार आहेत त्यांना त्या ठिकाणी काम देणे हे बंधनकारक आहे. सभापती महोदय, स्थानिकामध्ये कौशल्य विकसित करण्यावर पण या निमित्तानं भर दिला जातोय. आपण गडचिरोलीमध्ये वैद्यकीय महाविद्यालय असेल, विमानतळ त्या ठिकाणी शासनाची सुरू करण्याची भूमिका आहे आणि समृद्धी महामार्गाने सुद्धा सभापती महोदय गडचिरोलीला जोडण्याचं काम या ठिकाणी होतंय. सभापती महोदय, कधी काळी या ठिकाणी गडचिरोली जिल्हा, त्याचे काही तालुके सभापती महोदय हे या ठिकाणी नक्षलिस्ट म्हणून त्या ठिकाणी ओळखले जायचे. परंतु अलीकडच्या काळात आपण जर बघाल तर या देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमितभाई शाह यांनी या ठिकाणी नक्षलवाद संपवायचा आहे, नक्षलिस्ट असणारे जिल्हे विभाग त्या ठिकाणी पूर्णपणे नक्षलमुक्त करायचे आहेत अशा प्रकारची भूमिका घेतली. आणि आपल्याला कल्पना असेल सभापती महोदय की गडचिरोली जिल्ह्यामध्ये अनेक जे या नक्षलांचे प्रमुख असतात त्या अलीकडच्याच काळामध्ये कोण अक्का होत्या त्यांनी सुद्धा समर्पण केलं आणि त्या ठिकाणी सरेंडर हे नक्षलिस्ट होताना त्या ठिकाणी सभापती महोदय दिसतंय. आणि कधी नव्हे गडचिरोलीच्या विकासामध्ये हा नक्षलवाद त्या ठिकाणी अडचणीचा ठरायचा, आता या ठिकाणी नक्षलवाद मुक्त होऊन त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे विकास सभापती महोदय या ठिकाणी होताना आपल्याला दिसतोय.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.